सर्व साक्षी पुराव्यांचा विचार केल्यानंतर कोर्ट या निर्णयावर पोहोचले आहे की विष्णू मोरे यांनी रश्मीवर जबरदस्ती बलात्कार करून तिची इज्जत लुटणे कलम 376 नुसार 10 वर्ष व शिवीगाळ आणि मारहाण करणे SC/ST act कलम 3(1)(11 नुसार 10 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा सुनावत आहे.
बाबा नाही आला?
नाही आला.
असं अचानक?
तुला काय सांगायचं आहे दादा?
काय आलं?
ही सगळ्या प्लॅनिंगचा एकच मेन आहे सूत्रधार.
कोण?
तुझा तो सासरा.
काय?
अरे दादा, तुझा सासरा गब्बरचा बाप नव हरामखोर निघाला नीच. काल स्वतः डोळ्याने म्या बघितलंय.
जवानी से अब जंग होने लगी, ये चोली मेरी तंग होने लगी। जवानी से अब जंग होने लगी, ये चोली मेरी तंग होने लगी। कोई मारे आंखों से, कोई मारे इशारों से। हाँ, जवानी से अब जंग होने लगी, ये चोली मेरी तंग होने लगी। कोई मारे आंखों से, कोई मारे इशारों से। उम्र कैसी भला आई है, मस्तियाँ कौन सी लाई है। कैसी नादान हूँ मैं तो परेशान हूँ, तौबा मेरी करूँ मैं क्या, कोई दिल को चुराता है, कोई पैसे लुटाता है। बंद बोतल है ये क्यों झूमे, होश में लाए है झूमे। देख तो दिलरुबा सोचता है तू क्या, सबसे बढ़ के नशा मेरा इश्क में कोई ख्वाजा है, कोई करता दोबारा है। जवानी से अब जंग होने लगी, ये चोली मेरी
अरे वा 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 वा, काय नाचते बाई, काय पैसे उधळता वकील साहेब तुम्ही. अहो वकील साहेब, लय विश्वास ठेवता तुमच्यावर. अहो तुम्ही कायद्याचे रक्षक आहात. हे हे तुमच्या देवांजी 20 लाख रुपये पसा पसा मुकून दिले माझ्या म्हाताऱ्यानं.
हे गाणं चालू करा. गाणं कोणी बंद केलंय? हे कोण आहे?
अरे तू पण
कोणाचे पैसे? ठरवा, वकिलांनी घेतलेत पैसे. तू का बाहेर ढकलून काढू दे.
ए राहू दे की.
ए तू का बस.
ए राहू दे, राहू दे, राहू दे, सोड.
ए, पैसे कोणाचे?
राहू दे, सोड. अरे राहू दे.
हो, चलो, तू चाल चल इथनं पहिले त्या वकिलाकडे जायला पैसे मागायचे.
हो, गाणं कोणी बंद केलं?
अरे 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 हे तू तर खरोखर तुला लावला की रे बाबा. अरे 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 सरपंच तुम्ही बी.
त्या पोरीचा नाद सोड.
सरपंच साहेब, बाकी तुम्ही काय बी सांगा, पण पिंकीचा नाद थोडा सांगू ना, कारण लग्न मी त्याशीच करणार आहे, माझं काळीज आहे.
तुला नीट प्रेमानं सांगतोय, मला दुसरी भाषा वापरायला लावू नको. दुसरे पण मार्ग आहेत माझ्याकडं. ओ बाबा, त्या लाल्याला नीट सांगा, नाहीतर तुम्ही पुन्हा मला म्हणू नका तुम्ही असं का केलं. ए लाल्या, समजलं ना नीट? जरा नीट करून खावा.
लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडा पाषाण. अरे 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 तरी मला वाटलंच मेन वजीर हितायन हे तर काय ते ते एवढा हरामी माणूस आमच्या नात्यात असेल असं मला वाटलं नव्हतं.
वाटतंय ना तुला काय उपडून घ्यायचे घे. मी हरामखोर आहे ही तुला दिसलं. तुझ्या हरामखोर भावामुळे माझ्या पोरीच वाटोळं झाले दिसणार नाही का रे रांडच्या? हा.
दादा तुम्ही थांबा. हे जातो का नाही रे तू? उद्या तुला चौकीत येऊन असं तोडवेन ना.
ते बी करा.
तू कुठं जाय तिथं जा, काय माझं वाकडं करणार आहे कर जा.
तुझ्यात एवढा दम होता, एवढी पावर होती, एवढे वशिला होता, तर बाहेर कशाला मोर करतोय? लाल्या. बघतो बघतो त्याला.
माझ्या समोर निघून जा म्हणतोय तुला.
ए त्याचा मोबाईल घरी काढून.
हा.
मोबाईल घे काढून.
मोबाईल बघू. ए बघतो.
मोबाईल. हा चल, दे आकलून त्याला.
बघतो बघतो बघतो.
चल पहिलं. ए
तुम्हाला एकेकाला धावतो म्हणजे धावतोयस का?
ए तू काय जाऊ, तू जा.
तुझा आहेस का राहू दे, मी काय करतोय ते बघ. कालचं कापड माझ्या नादाला लागलंय.
काय म्हणतो काय? काल स्वतः डोळ्याने म्या बघितलंय. काळजी करून निवांत राहा.
दादा, त्या लाल्याचा काय तर बंदोबस्त करायला लागेल बरं का. लय हलक्यात घेताय तुम्ही त्याला.
काय लाल्या लाल्या घेऊन बसला दादा? हुकूम द्या त्याच्या आयला, कुठं मारून टाकलं पता सुद्धा लागणार नाही.
वकील साहेब, तुमचं काय मत आहे?
काही पण करा, पुरावा सापडला नाही पाहिजे एवढी काळजी घ्या. बाकी सगळं माझं मी बघून घेतो.
तात्या.
लागतो की कामाला, कशाला विचार करायला लागलाय तो?
या आता.
सांग देवा, कसा सोडवू गुंता कायद्याचा, जो तो बघतो या स्वार्थ आपल्या फायद्याचा.